Solapur जिल्ह्यातील karmala तालुक्यातील कुगाव येथील प्रयोगशील शेतकरी धुळाभाऊ kokare यांच्या शेतीत एआय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर धुळाभाऊ kokare यांच्या शेती क्षेत्राला कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी भेट देऊन आधुनिक प्रणालीने होणाऱ्या त्यांच्या शेतीची नुकतीच पाहणी केली आहे. महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने सोलापूर जिल्हा मासिक चर्चासत्र व प्रत्यक्ष क्षेत्रभेटीचा कार्यक्रम धुळाभाऊ kokare यांच्या कुगाव येथील शेतीत kokare island या ठिकाणी द्रौपदी शेतकरी गट कुगाव व कृषी विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या समन्वयातून आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने कृषी विभागाकडून ही भेट देण्यात आली आहे. द्रौपदी शेतकरी गटाच्या माध्यमातून धुळाभाऊ kokare हे शेती क्षेत्रात करत असलेले विविध प्रयोग, विविध डेमो प्लॉट, शेतीत एआय तंत्रज्ञानाचा वापर, केळीची परदेशातील निर्यात, शेतीचा पर्यटनासाठी वापर, मंडल कृषी विभाग जेऊर व तालुका कृषी अधिकारी कार्यालय karmala यांच्या मार्गदर्शनातून बदल करण्यात आलेली पीक पद्धती, महाराष्ट्र शासनाच्या वतीने अनुदानातून देण्यात आलेल्या अवजारांचा शेतातील प्रत्यक्ष वापर यांची पाहणी यावेळी कृषी विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली. एआय अर्थातच कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्रज्ञान वापरून शेती करताना पिकामध्ये सेन्सर बसवून त्याद्वारे हवामान, कीड रोग, खत, पाणी यांचे व्यवस्थापन केले जात आहे. पिकाला काय कमी आहे, काय जास्त आहे, कशाची गरज आहे याचे मेसेज मोबाईलवर या माध्यमातून येतात. बारामती कृषी विज्ञान केंद्राने धुळाभाऊ kokare यांच्या ऊसाच्या प्लॉटवर ट्रायल बेसिसवर हे यंत्र बसवले आहे. त्याची पाहणीही कृषी विभागाकडून यावेळी करण्यात आली. या प्रसंगी आत्मा सोलापूरचे प्रकल्प संचालक कांतप्पा खोत, कृषी उपसंचालक अभिजित धेडे, उपविभागीय कृषी अधिकारी संजय वाकडे, रामचंद्र माळी, देवराव चव्हाण, हर्षद निगडे, अविनाश चंदन, दीपाली जाधव, आबासाहेब रुपनवर, मंगळुरे, उमाकांत जाधव, जीवन जगदाळे, सुधीर काशीद, श्रीमती सांगळे, मधुकर मारकड, काशीनाथ राऊत, अनिल चव्हाण, देवीदास चौधरी, पंकज मडावी, अजयकुमार बागल तसेच चंद्रकांत सरडे, विजय kokare, Navnath kokare, Kisan kokare आदी उपस्थित होते. द्रौपदी शेतकरी गटाचे अध्यक्ष धुळाभाऊ kokare यांनी शेतीची माहिती याप्रसंगी त्यांना दिली. शेतीत होत असलेला एआय तंत्रज्ञानाचा वापर ही बाब या दौऱ्यामध्ये विशेष उल्लेखनीय अशी गणली गेली होती.